माझ्या गोड चिमुकल्यांनो, आपण अक्षरगट क्रमांक चार शिकायला सुरुवात केलेली आहे. त्यातील न, स आणि प ही अक्षरे आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो. आज आपल्याला त, उ आणि ऊ अक्षरे शिकायची आहेत. चला तर मग सुरुवात करूया. स्क्रीनवर तुम्हाला काही चित्र दिसतील, त्याचे नाव तुम्ही मला सांगायचे आहेत. बघा बरं, हे चित्र कशाचे आहे? अगदी बरोबर, तराजू. त, तराजू. आता हे चित्र बघा, कशाचे चित्र आहे हे? अगदी बरोबर, उशी. उ, उशी. त्यानंतर हे चित्र बघा, काय आहे हे? बरोबर, पाऊस. उ, पाऊस. आता सर्वांनी माझ्या मागे ती अक्षरे वाचायची आहेत. त, उ, ऊ. समजली का सर्वांना ही अक्षरे? मग आता ही अक्षरे तुम्हाला ओळखता येतात का ते बघूया. या चित्रामध्ये तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला त, उ आणि ऊ या अक्षरांना गोल करायचे आहे. चला करा बरं सर्वांनी पटापट गोल. तवा, ताट, तबला, उमा, उडी, उलट, उस, नऊ, खाऊ. खूप छान. आता ही अक्षरे कशी लिहायची ते आपण शिकू. सर्वात आधी आपण त हे अक्षर कसे लिहायचे ते शिकू. सर्वप्रथम एक छोटी आडवी रेषा काढून तिलाच जोडून एक तिरकस रेषा द्यावी. तयार झालेल्या आकाराला सरळ रेषेने जोडावे व अक्षराला टोपी द्यावी. अशा पद्धतीने त हे अक्षर लिहिण्याचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करायचा आहे. यानंतर आपण उ हे अक्षर कसे काढायचे ते बघू. सर्वात आधी एक छोटे अर्धगोल काढावे व त्याला जोडून दुसरे थोडे मोठे अर्धगोल काढावे. तयार झालेल्या अक्षराला टोपी द्यावी. आहे की नाही सोपं? चला यानंतर आपण दुसरा उ कसा काढायचा ते शिकू. पहिला उ काढताना आपण जी कृती केली त्याच पद्धतीने उ काढायचा व त्याच्या मधोमध अजून एक अर्धगोल द्यावे.
तयार झालेल्या अक्षराला टोपी द्यावी. अशा पद्धतीने आपला ऊ काढून झालेला आहे. तर तुम्ही आता या अक्षरांचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. आता सर्वांनी होमवर्क घ्या. तुम्ही सर्वांनी आज शिकलेली सर्व अक्षरे दहा दहा वेळा लिहून आणायची आहेत. अशा छान छान व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.